नार्वेकर यांनी दिलेल्या शिवसेनेच्या निकालानंतर संगमनेर शहरात शिंदे शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून केला आनंद व्यक्त. तर खरी शिवसेना शिंदे गटाचीच, नार्वेकर यांनी दिला अंतिम निर्णय, आज झाला ऐतिहासिक शिक्कामोर्तब. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, नार्वेकरांनी गोगावलेंना व्हीप प्रतोद म्हणून मान्यता दिली. शिंदे गट हीच खरी शिवसेना. नार्वेकर विधानसभा अध्यक्षांनी निरीक्षणे नोंदवत म्हटले की शिंदे गटाची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. पक्षप्रमुखांचाच निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा फेटाळण्यात आला आहे. तर खरी शिवसेना ही शिंदे गटाचीच असल्याचा ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तर शिवसेना गटाचे भरत गोगावले यांना प्रस्तुत म्हणून मान्यता देण्यात आली. विधिमंडळ पक्ष ज्याचा त्याचाच पक्ष असा निकाल अध्यक्षांनी दिला. यामुळे खरी शिवसेना एकनाथ शिंदेचीच असल्यावर असल्याचा आज शिक्कामोर्तब झाला आणि शिक्कामोर्तब होताच संगमनेर शहरात एकच जल्लोष साजरा केला. शिवसैनिकांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा जल्लोष साजरा केलेला आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज महाराष्ट्रात नव्हे देशात आज हा जो विजय झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, हा वाखाणण्याजोगा आहे. आणि आज खरा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेला अनुसरून आज नार्वेकर साहेबांनी जो निकाल दिला तो खरोखर आनंददायी आहे. आणि या आनंददायी निकालाचा आम्ही सर्व सर्व संगमनेरकर शिवसैनिक या ठिकाणी स्वागत करतो. आणि जे म्हणत होते का हे बोके, हे बोके खोके खोके नाही तर हे बोके, हे बोक्यांची शिवसेना आहे, हे सगळं आता समोर आलेलं आहे. आणि आज खरोखर आनंददायी असं वाटतं का खरोखर बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जे विचार होते का ही शिवसेना ही खरी शिवसैनिकांची आणि ही शिवसैनिकांच्याच ताब्यात आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण संगमनेरकर शिवसैनिक याचा आनंद उत्सव साजरा करत आहे.
आज जो विजय झालेला आहे म- हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय झालेला आहे. त्यांनी सांगितलं होतं की ज्या वेळेला काँग्रेस बरोबर तुम्ही जाताल त्या दिवशी शिवसेनेचं दुकान बंद होईल आणि याप्रमाणे उद्धव ठाकरेंचं दुकान आज शंभर टक्के बंद झालं आणि त्याचा आम्ही अ, विजय साजरा करतोय. काय ते काँग्रेस बरोबर गेले आणि त्यांचं दुकान बंद झालं आणि शिंदे साहेबांचा शिवसेनेचा विजय झाला आणि त्यांचा त्रिवार विजय असो आणि हीच ह्या सामान्य जनतेची अपेक्षा आहे.
आज राहुल नार्वेकर साहेबांनी जो निकाल दिला, या निकालाकडे महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. आणि मी सोमनाथ शेठला सकाळीच म्हटलो का हा निकाल ऐतिहासिक असणार आहे आणि त्याच पद्धतीने ऐतिहासिक निकाल राहुल नार्वेकर साहेबांनी देऊन आज शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच खरी शिवसेना आहे असा निकाल त्यांनी दिला. आणि असाच निकाल निवडणूक आयोगाने सुद्धा दिला होता का शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे. आणि तोच निकाल पुन्हा एकदा राहुल नार्वेकर साहेबांनी दिला का शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे. आता उद्धव ठाकरे साहेबांनी आपलं दुकान बंद केलेले आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचीच खरी शिवसेना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या शिवसेनेची भारतीय जनता पक्षासोबत असलेली युती ही यापुढील काळात आणखी घट्ट होईल. या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा खासदार आम्ही निवडून आणू. शंभर टक्के कमीत कमी दोन लाख मतांच्या फरकाने तो आमदार निवडून येईल याची आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांचा, साहेबांचा.
हे चला पुढे. जय भवानी.
जय शिवाजी.